राम प्रहरी, राम प्रहरी सर्वस्व मी पाही निरंतर, सर्वस्व मी पाही निरंतर. तो तिथे होताच, जसा असतो तसाच, नेहमीप्रमाणेच. जसा देवळात पुजारी नसला, साधक नसले, भक्त नसले, दर्शनार्थी नसले तरी गाभारा असतोच असतो. विना देव गाभारा रिकामा नसतो तसा, विना देव गाभारा कधीच रिकामा नसतो तसा, तसाच तो त्या हिरव्या निसर्ग गाभाऱ्यातील सदा वसंतम हृदयारविंदे म्हणजे अत्यंत प्रसन्न हृदयरूपी कमळाचा निरंतर निर्दोष तपपूत साधू होता. साधू, शहाणा, सरळ, रुजू, करुणापूर्ण, शुभंकर शिवच, स्वहिताचा आत्मज्ञानाचा नफा तोटा विरहित, साध्य साधन प्रपंच नसलेला, स्वयंसिद्ध, सोहमसिद्ध, सर्व जनहितधंदा उघडून त्या माळावर तो बसलेला होता. प्राध्यापक तिथे आले आणि विचारलं, उन्मनी कसे व्हावे किंवा कसे होता येते, काही मार्गदर्शन करू शकाल का? तो म्हणतो, ऐका, महान सत्पुरुष साक्षात्कारी स्वामी स्वरूपानंद म्हणतात ते ऐका. प्रथम तुम्हाला पद्य म्हणून दाखवतो, मग त्याचा नीट अर्थ सांगतो आणि मग पुन्हा एकदा म्हणतो, त्या प्राध्यापक आणि प्राध्यापक रूपातील तुम्ही सर्व श्रोते हो, तसंच ऐका. जसं त्याला प्राध्यापक ऐकतात तसंच तुम्ही प्राध्यापक असल्याच्या भावाने ऐका. तर ऐका ते. जन्म मृत्यूचे बंधन त्यासी कारण हे अभियान, आत्माची मी आनंद घन प्रत्ययो आला. आता होणार ते होये नाका, जाणार ते जाये नाका, तुटली मनातली आशंका जन्म मृत्यूची, सांडोनी अभिमान स्थूलाचा, भावधरी अंतराचा, अभाव करुणी सर्वांचा गगन पाही. स्थूल इंद्रियामधून युक्तीने एकवटी मन, अंतराकाशी नेऊन स्थिर करी, दृढतर देहाभिमाना, सोडू जाता सोडवेना, अंतरी वळवोन या मना गगन दावी. द्रष्टा आत्मा दृश्य गगन, आणिक काही नुरावे भान, तया गगनाहुनी सूक्ष्म आपण जाणीव रूपे. तिये जाणीवे माझी मन, सोहम भावे होता लीन, सच्चिदानंद श्री हरी दर्शन घडे नित्य. मग स्थूल सूक्ष्म आघवे भावे ते हरिमयची भावे, ऐसी अवस्था स्वभावे प्राप्त होय. आता अर्थ होगा, पहिलं कडवं समजायला सोपं आहे. जन्म मृत्यूचे बंधन त्यासी कारण देहाभिमान. जन्म मृत्यूच्या बंधनाला आपणाला का परत परत तोंड द्यावे लागते? तर स्वतःला देह, मन, हा स्थूल देह अमुक तमुक वेगळेपणे आपण कोणी आहोत असं समजल्या कारणाने देहाभिमान म्हणजे स्थूल देहाभिमान, सूक्ष्म देहाभिमान म्हणजे मनरूपी देहाभिमान, स्थूल सूक्ष्म अभिमान, आणि आपण अमुक तमुक विशिष्ट वेगळे या असणेपणातून काहीतरी तुटक अलग पृथक आहोत असं वेगळेपणे जेव्हा आपण आपणाला समजतो त्यालाच देहाभिमान म्हणतात. आणि हा देहाभिमानच जन्म मृत्यूचे बंधन असतो. आता हे लक्षात आल्यानंतर हा देहाभिमान माझा गेला आणि आत्माची मी आनंद घन प्रत्यय आला. आत्मा याचा अर्थ आपण, आपलेपण असं आहे. जेव्हा स्थूल देह, सूक्ष्म देह, इंद्रिये, पंचकोश, अंतःकरण चतुष्ट या सर्वांचा मोह गेला किंवा ते आपण नाही असा निश्चय झाला तेव्हा असणेपणे आपण सर्वत्र भरून राहिलो आहोत आणि आपणच आपणेपणाने, आपणच आपलेपणाने म्हणजे आपणच आत्मीयतेने सर्व व्याप्त झालो आहोत आणि आपणच सर्व व्याप्त आहोत, सर्वत्र पसरलेलो आहोत. या कारणाने जी आनंदाची प्राप्ती झाली ती प्राप्ती आनंद घन म्हणजे सर्वत्र आपणच आत्मीयतेने जाणीव रूपाने भरून राहिलो आहोत. हे जाणवल्या कारणाने सर्वत्र जेव्हा आपणच असतो तेव्हा सर्व आनंद आपलाच असतो, सर्व काही आपणच असतो, सर्व काही स्वच असतो आणि सर्व काही स्व असणं म्हणजे सर्वस्वच आपण असतो. अशी ती आनंदाची सघनावस्था असते, ती आत्मारूपाने प्रत्ययास आली. म्हणून देहाभिमान टाकला आणि जन्ममृत्यू ते बंधन टाकले गेले आणि सर्वत्र आपलेपणे आपण वावरतो. हा जो आनंद घन भाव आहे तो दृढ झाला. आता ते झाल्यानंतर पाठच्या देहाबद्दल काय झालं बघा. आता होणार ते होये नाका, जाणार ते जाये नाका, तुटली मनातली आशंका जन्म मृत्यूची. आता सर्वत्र आपणच जाणीव रूपे आनंद घन रूपे व्यापलेलो आहोत. ही आपण आपलेपणाची म्हणजे आत्मजाणीव सघन झाल्यामुळे आता व्हायचं ते होऊ दे, जायचं ते जाऊ दे, राहायचं ते राहू दे. आता मनामध्ये कुठल्याही तऱ्हेची आशंका, शंका, संशय शिल्लक नाही आणि जन्म मृत्यूची, जन्माची पण प्रीती नाही आणि मृत्यूची भीती नाही, म्हणून प्रीती भीती आता काही शिल्लक राहिली नाही. असं सर्व घडलं.
पुढे काय झालं? सांडोनी अभिमान स्थूलाचा, भावधरी अंतराचा, अभाव करुणी सर्वांचा गगन पाही. आता इथून पुढे ह्या संपूर्ण आत्मविद्येची सूक्ष्मता त्यांनी सांगितलेली आहे. सांडोनी अभिमान स्थूलाचा म्हणजे हा स्थूल देह झाल्यानंतर हे पंचकोश, अन्नमय कोश, मनोमय कोश, प्राणमय कोश, विज्ञानमय कोश, आनंदमय कोश, मनश्चतुष्टय, मनबुद्धी चित्त अहंकार म्हणजे अंतःकरण चतुष्टय, त्रिगुण, सत्व रजतम, या सर्व गोष्टीचा, पंचज्ञानेंद्रियांचा, पंचकर्मेंद्रियांचा झाल्यानंतर ज्याला आपण जागृती स्वप्न सुषुप्ती या वेगळेपणाचा, खेरीज स्पर्श गंध रुची दर्शन श्रवण या विविध ज्ञानाचा जो आपल्यामध्ये साठा असतो त्याचा अभिमान पूर्ण टाकला गेला. म्हणून स्थूल देह, सूक्ष्म देह आणि त्याची कार्य आणि कारणे आणि त्यातून निर्माण होणारं देह मनोविषयक ज्ञान या सर्वांचा अभिमान टाकला गेला. म्हणून म्हटलेलं आहे सांडोन अभिमान स्थूलाचा. या देह आणि देह आधारित इंद्रिय आणि त्यांची कार्ये व कर्मे यांचा अहंकार टाकला गेला आणि भावधरी अंतराचा, आणि तो अहंकार टाकल्यानंतर अंतराचा, अंतर म्हणजे आत. आता आतमध्ये काय आहे तर हे सर्व टाकलं, ज्याला मी मी म्हणतात त्याशिवाय मी वेगळा आहे म्हटलं. स्थूल देह म्हणजे मी नाही, कारण स्थूल देहापासून मी वेगळा आहे. सूक्ष्म देह म्हणजे मी नाही, त्यापासून मी वेगळा आहे. इंद्रिय म्हणजे मी नाही, कार्यकारण संबंध मी नाही, तीन अवस्था मी नाहीत. ज्याला ज्याला मी म्हणतात तो सर्व अवस्थापासून, सर्व ठिकाणापासून, वस्तूपासून, विषयापासून, दाखवता येण्यापासून, पाहण्यापासून सर्वस्वी जो वेगळा आहे, म्हणजे ज्याला कोणी पाहू शकत नाही, ज्याला कोणी दाखवू शकत नाही, ज्याला कोणी उपदेशू शकत नाही, ज्याला कोणी उपदेशातून समजू शकत नाही, जो कुणाला कधी देता येत नाही, जो कुणाकडून कधी घेता येत नाही, असा जेव्हा आपल्या मीपणाचा आपल्याला अर्थ लागतो तेव्हाच देहाचा, मनाचा आणि संपूर्ण या संघाताचा 36 तत्वांचा अभिमान नाहीसा होतो. आणि एकदा या 36 तत्वांचा अभिमान नाहीसा झाला की या 36 तत्वांमध्ये असलेला जाणीवरूपी मी हा जो आहे तो या संघातापासून, 36 तत्वापासून अलग आहे, विलग आहे. या 36 तत्वाच्या संघातामध्ये सुद्धा एका सूक्ष्म पोकळीत त्याचा तो स्वयंप्रज्ञ आहे, त्याचा तो स्वतंत्र आहे, असा भाव निर्माण होतो. यालाच म्हणायचं सांडोन अभिमान स्थूलाचा, भावधरी अंतराचा, अभाव करून सर्वांचा गगनपायी. म्हणजे मी हा अभाविक आहे. म्हणजे मला मी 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 म्हणून मला जे भावतं ते भावणाऱ्यापासून मी अलग आहे, म्हणून मी अभाविक आहे. सर्व भावना, सर्व गुण, सर्व रूप, सर्व इंद्रिय, इंद्रिय तैसी त्यांची कार्ये, सर्व कार्यकारण संबंध यापासून जोपर्यंत मी अमुक तमुक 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 अमुक असं म्हणतो तेव्हा अर्थी अमुक तमुक पासून मी हा नेहमीच वेगळा आहे. म्हणून मी हा खऱ्या अर्थाने अभावी आहे, म्हणजे भावापेक्षा वेगळा आहे. मी हा खऱ्या अर्थाने अगुणी आहे, म्हणजे गुणापेक्षा वेगळा आहे. मी हा खऱ्या अर्थाने अआकारी आहे, म्हणजे आकारापासून वेगळा आहे. म्हणजेच मी हा निर्गुण निराकार निर्भाव आहे. म्हणून मी हा अभावी जेव्हा होतो तेव्हाच आपल्या लक्षात येते, सांडोन अभिमान स्थूलाचा, भावधरी अंतराचा, अभाव करून सर्वांचा गगन पाही. सर्वांचा अभाव करून राहणारा हा मी कुठे राहतो? गगनामध्ये, म्हणजे पोकळीमध्ये राहतो. तरी पोकळी कुठे आहे? तर आपणाला माहित आहे, संतांचं हृदय उजव्या बाजूला असतं असं म्हणतात. आता संतांचं हृदय उजव्या बाजूला असतं तर संतांचं असेल तर तसंच आपलंही असू शकतं. परंतु आपल्याला हे ज्ञान नसल्यामुळे, आपण अभाव सर्वाचा करू शकत नसल्यामुळे आपल्याला आपल्या उजव्या बाजूचे हृदय जसं संतांचं आहे तसंच आपलं आहे, त्याचा ठिकाणा पत्ता आपणाला लागत नाही. तर हृत पुंडरीक असं म्हणतात. हृत म्हणजे हृदय, पुंडरीक म्हणजे कमळ आणि आकाश म्हणजे पोकळी. तर हा जो मी आहे तो सर्वांचा अभाव करून कुठे राहिलेला आहे? उजव्या बाजूला कमळासारखी जी रचना आहे त्या कमळासारख्या रचनेच्या पोकळीमध्ये हा अभावरूपी मी आहे. आता अभावरूपी मी म्हणजे काय? हा जो मी आहे आतमध्ये तो खऱ्या अर्थाने डायनामासारखा आहे, म्हणजे विद्युत जनित्रासारखा आहे. जिथून एनर्जी, जिथून चैतन्य निर्माण होते असा हा डायनामा, असा हा विद्युत पुरवठा करणारा, चैतन्याचा पुरवठा करणारा आत्मा उजव्या बाजूला कमळासारख्या आकाशात सर्व शरीर इंद्रिय यापासून अलग अंतरात म्हणजे पोकळीत आहे. आणि तिथून मात्र तो सर्व जीवाच्या इंद्रियांना एनर्जी पुरवायचं काम करतो. आणि जोपर्यंत त्याचा हा एनर्जीचा पुरवठा जीवाला चालू असतो तोपर्यंत जीव आणि जीवदशा, तोपर्यंत शरीर धारणा, स्थूल सूक्ष्म कारण देह यांचं चलन वलन असतं. म्हणून देहाला आणि सर्वाला इंद्रियांना चैतन्य पुरवठा करणारा हा जो मी आहे तो उजव्या बाजूला कमळासारख्या असणाऱ्या भागामध्ये किंवा त्या कमळासारख्या असणाऱ्या आकाशामध्ये, पोकळीमध्ये हा जो मी आहे तो सर्वांपासून अलग असलेला अभावी म्हणजे निर्गुण निराकार निर्भाव रूपात आहे. हे एकदा लक्षात आलं तर आणि तरच सांडोन अभिमान स्थूलाचा, भावधरी अंतराचा, अभाव करुणी सर्वांचा गगन पाही. म्हणजे हृत्पुंडरीकाश आपल्या हृदयातील कमळ सदृश भागातील पोकळी ज्याला पाहता आली त्याला लक्षात येतं की पोकळी पाहणारा जो कोण आहे तोच इथे आहे, अन्यथा तो स्वतःला मी म्हणतो, पण तू इथे मात्र आता तो मी नसतो, तू नसतो, तो फक्त त्या पोकळीतील सूर्यासारखा असतो. जसा मोकळ्या गगनात सूर्य असतो तसा हा हृदयातील मोकळ्या जागेत सूर्य असतो. बाहेरचा तो भानू सूर्य जो निसर्गामधील वस्तू विषय अंधारात गुडूप होतात त्यांना उजेडात आणतो, आणि आतला हा भानू म्हणजे ज्ञान भानू, ज्ञानरूपी सूर्य जो आपल्या अज्ञानाचा नाश करून गुरुतत्व रूपे अज्ञान नष्ट करणारा प्रकाश म्हणून कार्यरत असतो. हा आहे सांडोनी अभिमान स्थूलाचा, धावधरी अंतराचा, अभाव करुणी सर्वांचा गगन पाही. म्हणून अंतराचा भाव धरून गगन पाहणे म्हणजे आपण आपल्याच शरीरामध्ये अत्यंत मोकळ्या ढाकळ्या स्वरूपात एका पोखरीमध्ये शुद्ध चैतन्य पुरवठा करणारा असा म्हणून आत्मा म्हणून आहोत हे समजून घेणे. आता हे समजतानाच काय होतं, स्थूल इंद्रियामधून युक्तीने एकवटी मन अंतराकाशी नेऊन स्थिर करी. आता हे जे मन आहे, हा मन आहे ते ते नेहमी चलित असतं, ते सारखं भ्रमित असतं, आणि हे चलित आणि भ्रमित मनच इंद्रियांना आज्ञा देतं आणि इंद्रिय खाऊ पाहतात, गिळू पाहतात, काहीतरी प्राशन करू पाहतात, काहीतरी मिळवू पाहतात. सत्ता मत्ता, नेम अँड फेम याची ती इंद्रियच उपासना करतात. कारण मन जर चलित झालं, मन मायेच्या भोवऱ्यात गावलं तर आणि तरच षडविकारांना जन्म मिळतो. तर हे जे मन आहे ते मुळातच माया असल्यामुळे, ते चलित असल्यामुळे तेच या सर्व इंद्रियांना हालचाली करायला लावतं आणि इंद्रियांना हालचाल करायला लागणारं चैतन्य मात्र ह्या हृदयाकाशातील आत्मतत्वाकडून पाठवलं जातं. हे जे मन आहे त्याची ही जी खोड आहे, त्याची ही जी चंचलता आहे, ही ज्याच्या लक्षात येते तो स्थूल इंद्रियामधून युक्तीने एकवटी मन. तो आपले जे मन आहे जे सर्व भोगामध्ये लंपट करायला जीवाला लावतं, जे जीवाला भोग लंपट बनवतं, ते मन जर त्या मनाला त्याचा दोष कळला तर ते मन अलगद जडातून स्थूलातून किंवा जडातून सूक्ष्माकडे आणि सूक्ष्मातून आकाशाकडे जातं. म्हणून स्थूल इंद्रियामधून युक्तीने एकवटी मन, ही ती युक्ती, मन सर्व जड विषयातून बाहेर काढणे, यालाच म्हणतात उन्मनी. तेव्हा मन जर मनाच्या लक्षात आलं की आपल्या कारणाने, आपल्या चंचल स्वभावामुळे जीवाला सतत जन्म मृत्यूच्या बंधनात पडावे लागते, सबब मन म्हणून, माया म्हणून मी दोषी आहे जीवाला जन्म मृत्यूच्या बंधनात टाकण्याकरता, हे जर मनाच्या लक्षात आलं तर ते मन आपला दोष सुधारण्यासाठी निर्दोष पद्धतीने स्थूलातून जडातून वर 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 उठू पाहते. जसं पाण्याचा बिंदू बाष्पीभवनामध्ये सूर्याच्या प्रकाशामध्ये बाष्प होऊन वर जातो, वर गेल्यावर त्याला शीतलता लाभते आणि त्या शीतलतेतून हा जो पाण्याचा बिंदू जो मुळात खारट असेल, तुरट असेल, ऍसिडिक असेल, अल्कलाईन असेल, गटार पाण्याचं ते पाणी असेल, पण तो एकदा का या जडातून, या गटार गंगेतून, या संसारातून ते पाणी बाष्पीभवन प्रक्रियेद्वारे वर गेले की तिथे त्याला आकाशातील शीतलता, आकाशाचं मोकळेपण प्राप्त होतं आणि तेच खारट तुरट कडू पाणी वर जाऊन गोड होतं. तसंच अत्यंत युक्तिपूर्वक वागून जर सर्व इंद्रियामधून मन वर नेलं तर, वर जाऊ शकलं तर यालाच म्हणायचं उन्मनी. तर स्थूल इंद्रियामधून युक्तीने एकवटी मन अंतराकाशी नेऊन स्थिर करी. आता अंतराकाशी नेताना दोन तऱ्हेच आहे. सर्व इंद्रियांमधून मन वरवर न्यायचं आणि प्रथम आपल्या हृदयाकाशात म्हणजे हृत्पुंडरीकाश जे आहे, हृदयातील म्हणजे उजव्या बाजूला छातीच्या दरम्याने जी एक कमल सदृश आकारिकता आहे, एक आकार आहे, त्या कमल सदृश आकारातील मोकळ्या जागी प्रथम सर्व जे मन आहे आपलं ते तिथे नेऊन हृदयाकाशात ठेवायचे. आणि त्या हृदयाकाशात जेव्हा त्याला समजते की अरे आपण तर जीवाच्या जीवदशेला कारणीभूत आहोत, जीवाच्या जीवदशेला आपण चैतन्य म्हणून पुरवठा करतो, जीवाच्या जीवदशेला मन म्हणून आपण कारणीभूत आहोत आणि त्या जीवाच्या जीवदशेला जिथून चैतन्याचा पुरवठा होतो त्या हृदयाकाशात जर मन गेलं तर मन, परत लक्षात घ्या, जीवाच्या जीवदशेला सदोष मन कारणीभूत आहे. ते मन वर उठता उठता जर प्रथम हृत्पुंडरीकाश म्हणतात तिथे आपल्या हृदयातील पोकळीत जाऊन निवांत बसलं तर ते अशुद्ध मन जे जीवाला जीवदशा भोगायला लावतं ते त्या पोकळीमध्ये जातं, तिथे ते निवांत होतं आणि अनायसे ते मन निवांत होतं, त्याचा मीपणा निवत निवत त्याचा अंत होतो. आणि असं जीवदशेतून जीवाला मुक्त करण्यासाठी जेव्हा मन प्रथम हृदयाकाशात जातं, पुंडरीकाक्षात जातं, तेव्हा ते तिथे शांत निवांत निर्दोष होतं आणि तिथे जसा चैतन्याचा पुरवठा आहे त्या चैतन्याच्या पुरवठ्यात ते मन चैतन्य म्हणून विलीन होतं आणि मनच खऱ्या अर्थाने शांत निवांत अमन परंतु चैतन्याने रसरसलेलं बनतं. आणि तिथून ते पुढे ब्रह्मरंध्रातून आकाशात जातं, अति उंचावर जातं, तेव्हा आणखी महान चमत्कार घडतो. म्हणून स्थूल इंद्रियामधून युक्तीने एकवटी मन अंतराकाशी नेऊन स्थिर करी. तेव्हा अंतरातील आकाश म्हणजे प्रथम हृदयातील मोकळी जागा आणि त्यानंतर ब्रह्मरंध्रातून बाहेर पडून परिपूर्ण जे मोकळं आकाश आहे तिथे, अशा तऱ्हेने हे दोषपूर्ण मन जे जीवाला जीवदशा भोगायला लावतं ते पश्चाताप दग्ध होतं आणि प्रथम हृदयाकाशात जाऊन शांत निवांत होऊन आत्मतत्वाचा स्पर्श झाल्यामुळे शुद्ध चैतन्याने अमन होतं आणि तिथून ते पुढे जाऊन ब्रह्मचैतन्यात आकाशात जाऊन ब्रह्मचैतन्य रूप ब्रह्म म्हणून स्वठाई ब्रह्मच होते. हे फार महत्वाचं आहे. स्थूल इंद्रियामधून युक्तीने कोटी मन अंतराकाशी नेऊन स्थिरगरी, अंतरातील आकाशमध्ये हृदयातील आकाश आणि त्यानंतर ब्रह्म आकाश, अशा तऱ्हेने हे मन अधिकाधिक उन्मनी होतं. दृढतर देहाभिमाना सोडू जाता सोडवेना अंतरी वळवोन या मना गगन दावी. हे जे मन आहे त्याचा देहाचा अभिमान दृढतर असतो आणि देहाचा अभिमान सोडायचं म्हटलं तरी ते सोडू शकत नाही. म्हणून अत्यंत निष्ठेने आणि शुद्ध ज्ञानाने त्या मनाला अंतरात वळवून प्रथम हृत्पुंडरीकाशात वळवून नंतर ब्रह्मरंध्रातून मदाकाशात ते झेप घेतं आणि त्याला खरं आपलं गगन रूप म्हणजे आपलं संपूर्ण विस्तारित रूप दिसतं. द्रष्टा आत्मा दृश्य गगन आणि काही नुरावे भान. आता आत्मा हाच द्रष्टा म्हणून मनाचंच अमन झालेले जे जाणीव तत्व आहे तेच आत्मा द्रष्टा म्हणून आकाशात जाते आणि गगनाला दृश्य म्हणून पाहते. द्रष्टा आत्मा दृश्य गगन. आता आत्मा द्रष्टा झाला आणि दृश्य गगन झालं. आता मी असा वेगळा काही उरला नाही आणि का काही नुरावे भान. जेव्हा आत्मा द्रष्टा म्हणून असतो आणि गगनाचे तो दृश्य पाहतो तेव्हा मी असं वेगळं भान आणि काही नुरावे भान उरत नाही. तर या गगनाहून सूक्ष्म आपण जाणीव रूपे. तेव्हा मी असं वेगळं भान उरत नाही, कारण आत्मा द्रष्टा असतो आणि दृश्य गगन असतं आणि हे ज्याला जाणवतं ते सुसंवेद्य, ती आपली सुसंवेद्य शक्ती, सुसंवेद्यता ही तर त्या गगनाहूनही सूक्ष्म असते. म्हणजे पराते परते अमुचे स्थान.
म्हणजे परेच्याही पलीकडचे आमचे स्थान आहे. आत्मा द्रष्टा आहे आणि दृश्य गगन आहे, त्याच्याही पलीकडे स्वयंवेद्य शक्ती जाते. तेव्हा पराते परते आमचे स्थान हे परेच्याही पलीकडे आमचा निवास आहे जाणवतो. म्हणून द्रष्टा आत्मा दृश्य गगन आणि काही मुरावे भान, या गगनाहून सूक्ष्म आपण जाणीव रूपे ते जाणीवे माझी मन सोहम भावे होता लीन सच्चिदानंद श्रीहरी दर्शन नित्य घडे. तर अशा त्या जाणीवेमध्ये, अशा त्या अतिसूक्ष्म परेच्याही पलीकडे गेलेल्या जाणीवेमध्ये जेव्हा मनाचा लय होतो, सोहम भावे होता लीन, तेव्हा ते मन I am that साम म्हणून स्वतः स्वयंसिद्ध सोहम सिद्ध बनते. आणि तेव्हा सच्चिदानंद श्रीहरी दर्शन, तेव्हा सच्चित आनंद जागृती स्वप्न आणि सुषुप्ती यातील सच्चित आनंद या तीन ज्ञानाचे प्रकार खऱ्या अर्थाने संवित म्हणजे एकमेव ब्रह्मानंद म्हणून जाणला जातो. आणि अशा तऱ्हेने मग त्यावेळेला सच्चित आनंद रूपी तुर्या स्वरूप आपण आहोत हे समजते. इतकेच नव्हे तर या वेळेला एक मिनिट हा, तर इतकेच नव्हे तर या वेळेला नेहमीच सच्चिदानंद स्वरूप शुद्ध संवित म्हणून जाणल्यानंतर जीवात्मा म्हणजे शरीरात राहणारा, शिवात्मा म्हणजे जगात भरून राहिला, परमात्मा म्हणजे दिक्कालातीत म्हणजे दिशा आणि काळाच्या पलीकडे असलेला, आणि निर्मल आत्मा म्हणजे केवळ शुद्ध चैतन्य स्वरूप हे आपलं रूप आहे कळतं. यालाच आत्मा, अंतरात्मा, परमात्मा, ज्ञानात्मा असे दासबोधात 17व्या अध्यायात 45व्या रचनेमध्ये म्हटले आहे. हाच तो सद्घन, चिद्घन, आनंदघन आणि खरोखर ज्ञानघन आत्मा. तेव्हा आपला आत्मा सद्घन सत्याने भरलेला, चिद्घन चैतन्याने भरलेला, आनंदघन म्हणजे आनंदाने भरलेला आणि ज्ञानघन म्हणजे सर्वत्र जाणीव रूपाने पसरलेला आहे. एकदा हे लक्षात आले की ते जाणीवे माझी मन सोहमभावे होता आलीन सच्चिदानंद श्रीहरी दर्शन घडे नित्य. एकदा हे लक्षात आले की सर्व तऱ्हेचं ब्रह्माचं ज्ञान होतं. जीवात्मा, शिवात्मा, परमात्मा, निर्मलात्मा, आत्मा, अंतरात्मा, परमात्मा, ज्ञानात्मा, सद्घन, चिद्घन, आनंदघन आणि ज्ञानघन ब्रह्म म्हणजे काय ते समजतं. मग स्थूल सूक्ष्मे आघवे, मग स्थूल आणि सूक्ष्म दोन्ही मिळून केवळ मग स्थूल सूक्ष्म आघवे, मग स्थूल आणि सूक्ष्म सर्वच पहावे ते हरिमयाची व्हावे. मग स्थूल आणि सूक्ष्म केवळ हरिमय म्हणजे संपूर्ण शून्य कोर होत. हरी म्हणजे नष्ट होणे. मग स्थूल सूक्ष्म आघवे पाहते हरिमयती व्हावे. मग स्थूल आणि सूक्ष्म सर्वच नष्ट झालेले कोरेपण ज्याला विमल ब्रह्म म्हणतात त्यामध्ये रूपांतरित होते. ऐसी अवस्था स्वभावे प्राप्त होय. आणि मग विमल ब्रह्म शुद्ध ब्रह्म म्हणून स्वतःचीच स्वतःला अवस्था प्राप्त होते. यालाच म्हणायचं स्वचा भाव, यालाच म्हणायचं स्वचा सर्व स्वभाव. स्व म्हणजे सर्व आणि सर्व म्हणजे स्व, म्हणूनच सर्वस्व हाच स्वभाव आहे. आणि अशा अर्थाने जेव्हा आत्मा पूर्ण विशुद्ध आत्मा म्हणून कैवल्य ब्रह्माला प्राप्त होतो, मग स्थूल सूक्ष्म आघवे पहावे ते हरिमाहिती व्हावे, ऐसी अवस्था स्वभावे प्राप्त होय. अशी अवस्था प्राध्यापक हो प्राप्त होते. प्राध्यापक अत्यंत शांत तृप्ततेने उन्मनी भावात त्याला वंदन करून कर्मयोगाकडे वळतात. प्राप्त जीवनाचा प्रारब्धाचा आदर करून पुन्हा येणे जाणे नाही किंवा जाणे येणे आता उरलेच नाही. सर्वस्व मी पाहे निरंतर, सर्वामध्ये मी स्वला पाहतो आणि स्वमध्ये सर्वाला पाहतो. अशा अर्थाने जे काय सर्वस्व ते शुद्ध जाणीव रूप तत्व म्हणजे आपण येथे आणि केवळ आपणच आहोत. इथे आपण याचा अर्थ जिथे आपण आहे तिथे मी नाही. म्हणून जाणे येणे आता उरलेच नाही, सर्वस्व मी पाही निरंतर म्हणजे मी देह नाही, मजसी देह नाही, याचा निश्चय याच जन्मामध्ये याच जीवनामध्ये ज्यांचा झाला ते खऱ्या अर्थाने सर्व काही स्व आणि स्व म्हणजे सर्व म्हणजे सर्वस्वाला किंवा विमल ब्रह्माला प्राप्त झाले. अशा विमल ब्रह्मस्थितीत सर्व काही स्व म्हणजे आत्माच आहे, म्हणून आत्माच सर्वस्व आहे. तथा मी असा कायमस्वरूपी नष्ट झालेले प्राध्यापक पहावे ते हरिमाहिती व्हावे या भावाने आपल्या कर्मयोगाकडे परततात. तर श्रोते हो, आपणाला हे जे स्वरूप पत्र मंजुषेमधील पत्र आहे ते मुळातून वाचा आणि आत्ता सांगितलेला अर्थ दृढ धरा. स्वरूप पत्र मंजुषा पान 129 130 वर 52व्या क्रमांकाचं हे पत्र आहे. म्हणून मग स्थूल सूक्ष्म आघवे व्हावे ते हरिमाहिती व्हावे, ऐसी अवस्था स्वभावे प्राप्त होय. अत्यंत साक्षेपाने अत्यंत स्पष्टतेने उन्मनी होताना नेमके काय होते, जीवाचा शिव होतो म्हणजे काय, मी जातो आणि सर्व काही स्व आणि स्व म्हणजे सर्व, जीव जातो आणि सर्वस्व म्हणून उरतो. शुद्ध व्हावे, शुद्ध ब्रह्मद्वारे, विमल ब्रह्माद्वारे म्हणजे काय, हे स्वामी स्वरूपानंदाने त्यांच्या अपरोक्ष अनुभूतीतून आपणा सर्वांना खुले करून सांगितले आहे, उघड करून सांगितले आहे. प्रश्न आहे, जे इतकं खुलं आहे, जे इतकं उघड आहे, जे इतकं आपल्या जवळ आहे, जे इतकं रत्नागिरीकरांच्या जवळ आहे, त्याकडे रत्नागिरीकरांचं तरी तसं लक्ष गेलंय का जसं जायला पाहिजे तसं? ते जाऊ दे, आपण श्रोते म्हणून तिकडे लक्ष द्या ही विनंती करतो. आणि आजच्या या सुप्रभातीचे, ज्याला आपण म्हणतो रामप्रहरी चिंतन संपवतो. तेव्हा आजच्या चिंतनाचं नाव लक्षात घ्या परत एकदा, हे जे काही आहे ते सर्व मीच आहे, सर्वस्व मी पाही निरंतर. आता सर्वस्व मी पाही निरंतर, आता मी उरलेलो नाही, मी शबल झालेला आहे, मी अंधुक झालेला आहे, आणि अंधुक मीच सर्वस्व म्हणजे शुद्ध ब्रह्म म्हणून उरलेला आहे. फक्त हा नावापुरता मी आहे, पण खरं सर्वस्व पाही निरंतर असंच ते वाचा. त्यातला मी हा अत्यंत अंधुक आहे, तो एक स्टेपिंग स्टोन, जाणीव सांगायला एक पाऊल ठेवायला जागा पाहिजे म्हणून आम्ही आहे. तेव्हा सर्वस्व मी पाही निरंतर याचा खरा अर्थ सर्वस्व पाही निरंतर असाच आहे. तो जाणा, ध्यानात धरा, तसेच असा तसेच राहा आणि मोकळे व्हा, स्वतंत्र व्हा, ज्याला आपण म्हणतो अनकंडिशनल फ्रीडम, म्हणजे बिनशर्त मुक्त व्हा, अशी सदिच्छा त्या सर्वस्वाप्रती व्यक्त करतो आणि आजचं चिंतन संपवतो. धन्यवाद अस्तु.